नमस्कार मित्रांनो, पारंपरिक ऊसाची शेती करत असताना त्याला आधुनिकतेची जोड मिळाल्यामुळे आणि यांत्रिकी शेतीचा उगम झाल्यामुळे यंत्राच्या साहाय्याने म्हणजे ट्रॅक्टर, रोटावेटर सोबत फवारणी यंत्र अशा यंत्राचा वापर झाल्यामुळे शेतीचे उत्पन्न मोठ्या प्रमाणात वाढले. या शेतीमध्ये नगदी पीक म्हणून ऊसाकडे पाहिले जाते. आता हीच ऊसाची शेती करून आता राज्य सरकार आणि VSI म्हणजे वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट आणि शेतकरी असे मिळून शेती केली जाणार आहे. यासाठी 10,000 शेतकऱ्यांना VSI तर 90,000 शेतकऱ्यांना राज्य सरकार प्रत्येकी प्रति हेक्टरी 16,000 रुपये अनुदान देणार आहे. त्यानुसार हा प्रयोग राबवण्यासाठी शेतकऱ्यांना 25,000 रुपयाचा खर्च येणार आहे. त्यासाठी VSI 9,250 रुपये आणि साखर कारखाना 6,750 रुपये देणार आहे आणि शेतकऱ्याला 9,000 स्वतः खर्च करावे लागणार आहेत. हा खर्च 10,000 शेतकऱ्यासाठी आहे आणि उर्वरित 90,000 शेतकऱ्यांना प्रत्येकी 9,250 रुपये अनुदान सरकार देणार आहे. यासाठी मात्र शेतकऱ्याकडे ठिबक सिंचन आणि बारमाही पाण्याची सोय असणे गरजेचे आहे. ही यंत्रणा शेतकऱ्याकडे लावल्यानंतर कृषी विभागाकडून देखभालीचे मार्गदर्शन केले जाणार आहे, असे वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये AIचा वापर या विषयावर बोलताना शरद पवार यांनी माहिती दिली आहे. या कार्यक्रमाला सत्ताधारी, कृषी मंत्री, सहकार मंत्री, शिक्षण मंत्री उपस्थित होते. या व्यतिरिक्त जे शेतकरी ही यंत्रणा लावू इच्छित आहेत त्यांनाही मदत करण्यात येणार आहे. यासाठी राज्य सहकारी बँक साखर कारखान्यांना 6% दराने कर्ज पुरवठा करणार आहे. राज्यात प्रायोगिक तत्वावर 1 लाख शेतकऱ्यांच्या शेतावर लावण्यात येणाऱ्या या तंत्रज्ञानासाठी साखर कारखाने आर्थिक मदत करणार आहेत. हा प्रयोग ऊसाच्या शेतीवर करण्याची शेतकऱ्यांची पहिलीच वेळ आहे. त्यामुळे या 1 लाख शेतकऱ्यांच्या उत्पन्नात काय फरक पडतो हे पाहण्यासारखे असणार आहे. जर हा प्रयोग यशस्वी झाला तर मात्र पुढील वर्षी या AI तंत्रज्ञानाचा वापर वाढणार आहे. कदाचित हा वापर करताना येणारा खर्च कमी व्हावा म्हणून शासन यावर सबसिडी देऊ शकते, पण हा प्रयोग यशस्वी किती प्रमाणात होतो हे पाहण्यासाठी 1 वर्ष लागणार आहे. जर उत्पादनात दुप्पट वाढ होत असेल तर शेतकरी 25,000 रुपये खर्चायला मागे पुढे पाहणार नाहीत, कारण तंत्रज्ञान खरेदी एकदा केली तरी ती अनेक वर्ष वापरता येणार आहे. सध्या ऊसाच्या शेतीमध्ये नवनवीन प्रयोग केले जात आहेत. शाश्वत नगदी पीक म्हणून शेतकरी ऊसाचे पीक घेतात आणि यात जास्त टनेज काढण्यासाठी शेतकऱ्यांमध्ये स्पर्धा लागलेली असते. ती स्पर्धा वाढून उत्पन्नात वाढ होईल आणि शेतकऱ्याचे जीवनमानही उंचावेल. धन्यवाद.